दावा करता येणार नाही. आणि यावेळेस आमच्या जो उमेदवारी चांगली आणि या दोन्ही जागा काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीच्या रूपाने जिंकेल.
तुम्ही म्हणता आघाडीचा धर्म कोण पाळत नाही?
सांगलीला ज्या पद्धतीने झालं ते काही बरोबर नाही झालं,
उद्धव ठाकरे यांनी उमेदवारी जाहीर केली.
तेच म्हटलं ना,
आता पुढचे काही किती जागा आहे ज्या बोलणी थांबलेली आहे, चर्चा नाही, ते भरायचे आहे?
दोनच जागा आहे. आणि प्रकाश आंबेडकरजींचाही आम्ही प्रस्ताव आमच्या महाविकास आघाडीकडे मांडलेला आहे. त्यांचा जो प्रस्ताव आहे ते कसा पूर्ण करायचं त्याच्यासाठी आम्ही एक पाऊल काँग्रेसने पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळे पवार साहेबांनी आणि उद्धव ठाकरे साहेबांनी प्रकाश आंबेडकरांचा जो प्रस्ताव आहे तो मान्य करावा असं आमचं मत आहे.
प्रकाश आंबेडकर उद्या पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका जाहीर करणार आहे. अजून त्यांच्याशी बोलणी सुरू आहे की ते वेगळी भूमिका घ्यायला मोकळे आहे?
नाही नाही, चर्चा सुरू आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की प्रकाश आंबेडकर साहेब महाविकास आघाडीसोबत राहतील.
काँग्रेस किती जागा द्यायला तयार आहे त्यांना?
आम्ही सांगितलं ना, त्यांच्या प्रस्तावाप्रमाणे आम्ही एक पाऊल पुढे गेलेलो आहोत. त्यांना आम्ही त्या पद्धतीचं आम्ही महाविकास आघाडीमध्ये आमचा प्रस्ताव पण ठेवलेला आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की ते पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब त्याला जोडून घेतील. आणि
संजय राऊत चार जागा म्हटलीत, काँग्रेसचा काही वेगळा प्रस्ताव आहे का?
मी आता त्याच्यावर करेन. मी संजय राऊत संजय राऊत आहे, नाना पटोले नाना पटोले आहे, त्याच्यामुळे मी काही त्या विषयावरची चर्चा माध्यमात नाही करणार. जे आमचं कारण आखरी ज्या जेव्हा अलायन्समध्ये चर्चा होतात त्या बाहेर केल्या जात नाही. एकदा अलायन्स क्लिअर झालं की त्याच्यावरची चर्चा बाहेर केली जातं. पण आज मी त्याच्यावर चर्चा नाही की, पण आंबेडकर साहेबांचा जो प्रस्ताव आहे त्याला काँग्रेसने पुढाकार घेतलेला आहे, एवढंच मी तुम्हाला सांगेल.
हो, तुमच्या काँग्रेसतर्फे चर्चा, कारण की उद्धव ठाकरे आणि शरद पवार गटाकडून चर्चा कदाचित थांबली आहे प्रकाश आंबेडकर यांच्याशी, काँग्रेस फक्त चर्चा करते आता.
नाही नाही, आम्ही चर्चाच नाही. आखरी प्रकाश आंबेडकर साहेब उद्धव ठाकरेसोबत त्यांचं अलायन्स झालेलं होतं आणि त्यांच्याच माध्यमातून ही चर्चा होती. आता पवारसाहेबही त्याच्यात आहे, आम्ही पण त्याच्यामध्ये सहभागी आहोत. त्याच्यामुळे हे सगळ्या प्रश्न सुटावेत अशीच अपेक्षा आमची आहे.
उद्या भूमिका जाहीर करणार आहे, कदाचित स्वतंत्र लढण्याची पण भूमिका असू शकते. त्यांचे उमेदवार तयार आहे, आम्हाला फोन करून सांगतात की नागपुरात आम्ही रामटेकमध्ये उद्या उमेदवारी अर्ज भरणार, आज भरणार, अशी सगळी चर्चा आहे.
बघा, मला तो मुद्दा नाही आहे. मुद्दा असा आहे की आज देशाचं संविधान आणि लोकशाही वाचवणं हे सगळ्यांचं दायित्व बनतं आहे. फक्त काँग्रेसची जबाबदारी असं नाही. ही लोकशाही टिकवणं या देशातल्या प्रत्येक मा व्यक्तीचं काम आहे. लोकशाही धोक्यात आलेली हे सगळ्यांनाच कळत आहे. त्याच्यामुळे मी आता हा काही वाटाघाटी हा विषय होऊ शकत नाही. कोणाला उभं राहायला नाही राहायला पाहिजे हे व्यक्ती स्वातंत्र्य आज आहे, पण उद्याच्या दोन हजार लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतरही व्यक्ती स्वातंत्र्य राहील की नाही राहील ही शंका आता सगळ्या जनतेच्या मनात आहे. त्याच्यामुळे आज हे पहिल्याच्या निवडणुका नाही, ताकद दाखवायच्या निवडणुका नाही, ह्या निवडणुका देश वाचवण्याच्या आहे, देशाची लोकशाही वाचवण्याचं आहे, देशाचं संविधान वाचवण्याचं आहे. देश विकून देश चालवलं गेलं आहे. देशावर मोठ्या प्रमाणात कर्ज करून सर्वसामान्य लोकांना लुटण्याचं जी एस टीच्या माध्यमातून जो गेल्या सहा सात वर्षापासून जो प्रयत्न सुरू आहे त्याला कसं थांबवता येईल हे आता लोकांनी आणि प्रत्येक नेत्यांनी हे ठरवायचं.
पहिला टप्पा उद्या शेवटचा दिवस आहे फॉर्म भरण्याचा आणि वंचितची बोलणी त्याच्या पूर्वी होणं गरजेचं आहे, नाहीतर त्या पाच जागांचं काय होणार त्याबाबत काय?
मी तेच तुम्हाला सांगतोय की उद्धव ठाकरे साहेब आणि पवार साहेब याच्यावर बोलणं चालू आहे असं मला कळलेलं आहे.
प्रतिभा धानोरकरांनी काल वडेट्टीवारांचं नावच घेतलं नाही आपल्या भाषणात, तुम्ही बघितलं असेल बाईट्समध्ये सगळ्यांचे नावं घेतले.
असं आहे, काही नावं सुटून जातात, आमच्या काही ठिकाणी नावं घेतली जात नाही, तर याचा अर्थ त्याचा गैरसमज करायचा काही वाद नाही.
वाटतं नाही ना काँग्रेसमध्ये चंद्रपूरमध्ये.
सगळं होतील. आज वडेट्टीवार साहेब त्यांच्याबरोबर फॉर्म भरायला जातील, सगळं बरोबर होईल. काँग्रेस एक आहे.
शेवटचा प्रश्न माझा, प्रचाराचं नियोजन कसं असणार आहे, सभा कशा असणार आहे?
आपल्याला पाहायला मिळणार आहे सभा कशा होतील. आता फक्त उद्या लास्ट डेट आहे फॉर्म भरायचं, एक तारखेपासून रणधुमाळी सुरू.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन सचिन सायमसह Gajanan Mate, T V nine Marathi, Nagpur. Thank you भाऊ.
प्रकाश आंबेडकरांचा प्रस्ताव आपल्याला आहे आणि सांगली भिवंडीवर इतरांना दावा करता येणार नाही असं नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे.
सा नि सा रि सा सा नि सा रि सा सा नि सा ग रि म ग रि सा नि सा नि सा रि सा सा नि रि सा प सा नि रि सा नि सा.